नमस्कार मित्रांनो, भटकंती महाराष्ट्राची या यूट्यूब चॅनलच्या एका नव्या एपिसोडमध्ये मी तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आपले जे यूट्यूब सबस्क्रायबर आहेत त्यांनी मला इंस्टाग्रामवर बरेच मेसेज केले होते की दादा, आमच्या गावात असा असा वॉटरफॉल बघण्यासारखा आहे, आमचं गाव बघण्यासारखं आहे. काहींनी असे मेसेज केले होते की आमच्या गावात अतिप्राचीन मंदिरंसुद्धा आहेत जे तुम्ही एक्सप्लोअर करायला पाहिजेत. तर असे काही मेसेज बघून आज आपण आलेलो आहोत केदारनाथ मंदिर बघायला. नाही नाही, मी काय उत्तराखंड राज्यात नाही आहे, मी आहे सातारा जिल्ह्यातील वेनखोल या गावात. तर या गावात आहे केदारनाथाचं एक सुंदर मंदिर. या मंदिराचा जेव्हा फोटो मला सबस्क्रायबरने पाठवला त्यावेळेस थोडा वेळ मी शॉक झालो, कारण उत्तराखंड राज्यातील भगवान शंकराचं जे मंदिर आहे सेम टू सेम तसंच्या तसं मंदिर या गावात आहे. त्यामुळे हे मंदिर एक्सप्लोअर करायला आज आपण निघालोय. या मंदिराकडे यायचं कसं हे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. या मंदिराकडे येण्याचा सोपा मार्ग म्हणजे सातारा जिल्ह्यात असलेल्या सज्जनगड किल्ल्याच्या मागील बाजूस असणाऱ्या उरमोडी धरणाजवळ आपल्याला यावं लागतं व इथूनच आपल्याला थोडे पुढे आल्यावर वडगाव हे गाव लागतं. वडगावपासून वेनेखोल अगदी वीस ते पंचवीस मिनिटाच्या अंतरावर आहे. आपण जे केदारनाथ मंदिर बघायला निघालोय ते मंदिर बघायला जाताना आपल्याला उरमोडी धरणाच्या बाजूनेच जावं लागतं. उरमोडी धरणाच्या बाजूने असा डांबरी रोड आहे, तिथून आपल्याला वेनखोळ गावाला जावं लागतं. तर तुम्हाला उरमोडी धरणाचा काही नजारा दाखवतो. हलकासा पाऊस सुरू आहे आणि बऱ्याच ठिकाणी धुकं आहे इथं. निसर्ग समृद्धीने नटलेला सातारा बघायचा असेल तर याच दिवसात या भागात तुम्हाला आलं पाहिजे. हे जे वेनखोळ गाव आहे ते सातारा जिल्ह्याच्या शेवटच्या टोकाला आहे. उरमोडी धरणाचं जे शेवटचं टोक आहे तर त्या साईडला हे वेनखोळ गाव आहे आणि या गावाच्या बाजूला पूर्ण जंगल आहे. म्हणजे असं जर तुम्ही म्हणला की हे जंगलात गाव आहे तरीही चालेल. हा सर्व सुंदर नजारा मी माझ्या डोळ्यात साठवून मी माझ्या पुढच्या प्रवासाला निघालो आणि अगदी दहा ते पंधरा मिनिटांनंतर मी वेनेखोल या गावात येऊन पोचलो.
मी आत्ता पोचलेलो आहे केदारनाथ मंदिराजवळ, जे की आहे वेणेखोल या गावात. आणि मी तर केदारनाथला गेलेलो नाही, पण इथे बरीच सातारची मंडळी मला भेटली आणि त्यांचं असं म्हणणं आहे की केदारनाथचं जे मंदिर आहे सेम टू सेम असंच आहे, कारण ते केदारनाथला जाऊन आलेले आहेत. तर आपण त्यांच्याकडून काही गोष्टी जाणून घेऊयात.
नमस्कार. अ, पहिलं माझं नाव सांगतो, रोहित साबळे माझं नाव आहे. मी सातारमधील सातारा तालुक्यातील शिवतर या गावचा रहिवासी आहे. आणि आज सकाळी आम्ही असंच मित्र वगैरे बसलेलो, त्यावेळेस रील्स बघताना आम्हाला एक वेणेखोल गावातील या मंदिराची जी रील्स आहे ती आम्हाला स्क्रोल करताना मिळाली. त्यानंतर ना आम्ही अ, लगेच ठरवलं की बाबा आता आपल्या जवळच आहे, आपल्या भागातलंच आहे, तर अ, सगळे मित्र आम्ही अ, एक झालो आणि इकडे यायचं नियोजन केलं. त्यानंतरनं <clears throat> आम्ही इथं आल्यानंतर इतकं आश्चर्यचकित झालो की अगदी केदारनाथला आम्ही ज्यावेळेस गेलतो, आ- आम्ही एक वर्षापूर्वी केदारनाथला गेलतो, अगदी केदारनाथला जसं अ, मंदिर आहे तसंच हुबेहूब मंदिर इथे साकारण्यात आलेलं आहे. आणि या गावातील म्हणजे वेणेखोल गावात हे मंदिर आहे. या गावातील रहिवाशांचं अ, किंवा जे कोणी या मंदिराचं जे अ, उत- म्हणजे निर्मिती केली त्यांचं म्हणजे खतरनाक काम आहे, एकदम एक नंबर काम आहे आणि आम्हा सगळ्यांना ते काम अतिशय आवडलं.
बरं, आता तुम्ही केदारनाथ मंदिराला जाऊन आलाय, तर सेम टू सेम हे मंदिर जसंच्या तसं आहे का?
हो, अगदी सेम टू सेम मंदिर तसंच आहे आणि अ, छान आहे मंदिर.
आणि मित्रांनो, असंच तुम्ही प्रत्येक गावात जात राहा, तुमची एकी ठेवत राहा आणि अशाच वेगवेगळ्या प्राचीन मंदिरांना भेट द्या. तुमच्या भावी भविष्यासाठी आमच्या चॅनलकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
आता या मंदिरातून मी बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर असाच मागे गेलो तर मागे उरमोडीचं बॅकवॉटर आहे, ते तुम्हाला मी दाखवतो. अतिशय छान असं मंदिर उरमोडीच्या बॅकवॉटरवर वसलेलं आहे. हे माझ्या मागे बघू शकता तुम्ही, मंदिराच्या मागेच सर्व उरमोडीचं बॅकवॉटर आहे आणि मंदिराच्या बरोबर समोर असा सर्व डोंगराळ भाग, जंगल भाग आहे. कसं असतं, हा व्हिडिओ बनवण्यामागचा एकच उद्देश आहे माझा की केदारनाथला जायला सर्वांनाच परवडतं, सर्वांनाच जमतं असं नाही, तर यासाठी हे मंदिर उत्तम पर्याय आहे. तर वेळात वेळ काढून या मंदिराला आपण नक्की भेट द्या.
तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण जेव्हा तुम्ही चॅनल माझं सबस्क्राईब करणार त्यावेळेस अशा प्रकारचे नवनवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. भेटूयात पुन्हा एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र.